Hello everyone, kitchen court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण टेस्टी अशी पनीर भुर्जीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये मी एक पळीभर तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 चमचाभर तूप टाकून घेणार आहे. याऐवजी बटरचा वापर केला तरीही चालेल, पण तुम्ही जर माझ्या इतरही रेसिपीज पाहिल्या असतील तर तुमच्या लक्षात येईल की मी नेहमीच अगदी प्रत्येकाच्या घरात इझिली अवेलेबल असतील अशाच पदार्थांचा वापर करून रेसिपीज बनवण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो आणि नेहमी राहीलही. त्यानंतर तेल थोडंसं गरम झालं की आपण त्यामध्ये बारीक कट केलेला लसूण टाकून घेतलेला आहे. लसूण थोडासा लालसर झाला की त्यामध्ये मी मध्यम आकाराचे 2 कांदे चॉपरमध्ये चॉप करून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने छान कांदा बारीक कट करून मग आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. कांदा अगदी छान लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. अतिशय छान साधी सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे. त्यानंतर मी एक तमालपत्र तेलामध्ये टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्यानंतर सुरुवातीला जरी तमालपत्र तुम्ही टाकून घेतलं तरी चालेल. कांदा आपला छान थोडासा लालसर झालेला आहे. त्यामध्ये मी एक चमचाभर आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर आपण काही मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये मी एक छोटा चमचा धना पावडर, एक चमचाभर लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा जिरे पूड आणि 1.5 चमचा पावभाजी मसाला घेतलेला आहे. यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे पावभाजी मसाला आहे. भुर्जीची रेसिपी करताना पावभाजी मसाला अगदी गरजेचा आहे. ते सगळे मसाले मी तेलात टाकून छान परतून घेतलेले आहेत आणि त्यानंतर भाजीला बाइंडिंग येण्यासाठी अर्धा चमचा मी बेसन टाकून ते पूर्ण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान, म्हणजे अगदी छान त्यात परतलं गेलं पाहिजे बेसन. आपली भाजीची जेवढी क्वांटिटी आहे त्यानुसार आपण बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे, कारण बेसन पीठ जर जास्त झालं तर भाजीची चव पूर्ण चेंज होते. त्यामुळे आपली जेवढी भाजीची क्वांटिटी आहे त्यानुसार आपण बेसन पीठ टाकून घेणार आहोत. त्यानंतर एक मोठ्या आकाराचं टोमॅटो मी त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. बारीक चॉप करून किंवा कट करून घेतलं तरी चालेल. आणि टोमॅटो लगेच सॉफ्ट व्हावं त्यासाठी मी चवीपुरतं मीठही टाकलेलं आहे. त्यानंतर मी तमालपत्र काढून घेत आहे. त्याचा अगदी छान फ्लेवर तेलामध्ये टाकल्यानंतर उतरतो, त्यामुळे नंतर आपण ते काढून घेणार आहोत. इथे आपण पाहू शकतो कांदा टोमॅटो अतिशय छान सॉफ्ट होत आहे, पण तरीही एकदम लगेच पनीर टाकण्याची घाई करायची नाही. आपण अगदी थोडं थोडं पाणी टाकून मस्त छान पूर्ण त्याच्यामध्ये डिझॉल्व्ह होईपर्यंत कांदा टोमॅटो परतून घेणार आहोत. आपल्याला ग्रेव्हीची जेवढी कन्सिस्टन्सी हवी त्यानुसार आपण पाणी टाकून अगोदर फक्त कांदा टोमॅटो मसाल्यांमध्ये टाकून घेतल्यानंतर अगदी छान आपण तेच शिजवून घेणार आहोत, म्हणजे खाताना अजिबात ते कच्चं लागत नाही.
थोडीशी कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा मी मला जेवढी कन्सिस्टन्सी हवी त्यानुसार पाणी टाकून शिजवून घेणार आहे. 4-5 मिनिट मी हे शिजवून घेतलेलं आहे. अगदी उपवासांचा सीझन चालू झाला आहे म्हटलं तरी हरकत नाही आणि उपवासाला काहीतरी टेस्टी खावं असं नेहमीच वाटत असतं, त्यासाठी अतिशय साधी सोपी आणि परफेक्ट रेसिपी आहे ही. इथे आपण पाहू शकतो मी 5 मिनिट छान पाणी टाकून शिजवून घेतलेलं आहे. अतिशय छान सॉफ्ट झालेला आहे कांदा टोमॅटो. त्यानंतर आपण त्यामध्ये पनीर टाकून घेणार आहोत. हे पनीर मी किसून घेतलेलं आहे, अगदी हाताने स्मॅश करून टाकलं तरी चालेल. मी इथे 150 ग्रॅम पनीरचा वापर केलेला आहे. हे सगळं आपण पुन्हा एकदा छान मिक्स करून घेणार आहोत आणि 5 मिनिटांसाठी पुन्हा एकदा ही भाजी शिजवून घेणार आहोत. मला थोडीशी ग्रेव्ही घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी अगदी थोडंसं पाणी टाकून 5 मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घेणार आहे. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअरही करा. इथे आपली मस्त अशी पनीर भुर्जीची रेसिपी बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता थिकनेस, कन्सिस्टन्सी अगदी अगदी खूपच सुकी भाजी आपण बनवलेली नाही आहे पनीर भुर्जीची, थोडीशी दाटसर ग्रेव्ही बनवलेली आहे, त्यामुळे ती अतिशय टेस्टी लागते खाताना. अतिशय छान तेलही रिलीज झालेलं आहे. चला तर मग सर्व करूया. ही भाजी पावासोबत, चपातीसोबत, पराठे बनवणार असाल तर पराठ्यांसोबत, कशासोबतही अगदी बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तुम्ही मी भाजी टाकताना कन्सिस्टन्सी पाहू शकता आणि कांदा टोमॅटो पण अगदी छान डिझॉल्व झालेला आहे, तेही अगदी छान दिसत आहे. पाव मी तुपामध्ये थोडेसे छानसं भाजून घेतलेले आहेत. अतिशय छान आणि टेस्टी अशी रेसिपी बनवून तयार आहे. Thank you so much for watching my video.